चला, हा, आणि सुरू करा.
घ्या पटापट घ्या घ्या.
मनोज जरांगे पाटील बोलतायत, 3 दिली आहे.
आज सह्याद्री अतिथीगृहावर जी बैठक होती ती बैठक पूर्ण झालेली आहे आणि ओबीसीच्या नेत्यांना सरकारकडून आश्वासित करण्यात आलेलं आहे की तुमच्या मागण्यासंदर्भात सकारात्मक विचार केला जाईल आणि लवकरच या 2-4 दिवसामध्ये मंत्रिमंडळाची बैठक आणि तुमच्या सगळ्यांची बैठक घेतली जाईल.
सुरू.
नाही मग आता त्यांचे काय चर्चा झाली त्याबद्दल मला माहिती नाही. त्यांच्या मागण्याबद्दल सकारात्मक काय सांगितलं हे माहिती. आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला मात्र द्यावं ही आमची भूमिका आहे, ती कायम राहणार.
त्याच्यामध्ये प्रमुख मुद्दे उपस्थित करण्यात आले की खोटी सर्टिफिकेट देण्यात आलेली आहेत, खोटी कागदपत्रे, कुणबी प्रमाणपत्र कागदपत्रे देऊन तशी प्रमाणपत्र खोटी घेतलेली आहेत असाही आक्षेप घेण्यात आले, त्याची चौकशी करावी अशी मागणी केली आहे.
हा मग 14% आरक्षणाची सुद्धा चौकशी करून तेही घालवलं पाहिजे. मंडल कमिशनने दिलेलं वरचं तर बोगस आहेच आहे, ते तर त्यात काही दुमतच नाही. मराठी गप होती, दुसऱ्याच्या लेकराचं वाटोळं करायचं नाही म्हणून चाललो होतो, परंतु वरचं 16% बोगस आहे ना. खास जर सरकार जातीभेद करत नसलं, सरकार एका बाजून वाढणार नसलं, सरकार न्यायाच्या भूमिकेत जर असलं तर सरकार दूध का दूध पाणी का पाणी श्वेतपत्रिका काढतील ना ते सुद्धा. आमचे सुद्धा याची 14% आरक्षण मंडल कमिशन दिलं, त्याच्यानंतर कसं काय दिलं बोगस आरक्षण? वरचं 16% ते 30% कसं काय झालं एका रात्री? परत वर 2% वाढून ते 32 कसं झालं, म्हणजे एकूण 52% कसं काय झालं? याबद्दल बी मग सरकार न्याय भूमिका करेल ना. असं कसं 14% आरक्षण वरचं तर बोगस बोगस आहे, पण 14% आरक्षण सुद्धा बोगस आहे. ही बी आमची मागणी की तेही रद्द करा, कारवाई करा, तपासणी करा, तुम्ही तीही करा. कोणच जाऊ द्या ना, दूध का दूध पाणी का पाणी. कारण तुम्हाला ज्यावेळेस मंडल कमिशननं 14% आरक्षण दिलं त्यावेळेस सर्वे केले असतील, जातनीय जनगणना केली असेल, ओबीसीची यादी तयार केली असेल का दुसऱ्याचीच यादी घेतली आणि दिली, जनगणना त्यांनी स्वतः केली की इंग्रजाची घेतली, हे असं जर खोटं असेल तर ते 14% सुद्धा रद्द व्हायला पाहिजे. म्हणजे तुमचं ते खरं, म्हणजे तुमची इंग्रजाची घेतलेली 1931ची जनगणना ती खरी आणि आमचं मात्र 1884च असणाऱ्या मराठीच्या नोंदी खोट्या. मग आता हे आता होणारच नाही, वारास प्रतिवार होणारच
मंत्रिमंडळ जसं मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्र्यांची समिती आहे, तशीच ओबीसीचे प्रश्न सोडवण्यासाठी समिती स्थापन करण्यासाठी मागणी होती, त्याचा निर्णय करण्यात येईल असं सरकारने सांगितलं.
आहे. त्याबद्दल आमचा काय आक्षेप असायचं कारण नाही, उपसमिती असावी. आम्ही मगाशी बोलताना बोललो ना की जसं बाकीच्या संस्था आहेत की त्यांना डायरेक्ट फायदा मिळतो तसा सारथीमार्फत फायदा मिळावा. चंद्रकांत पाटील जे सांगतायत की आम्ही अमुक दिलं, महामंडळ तमुक दिलं, सारथीला अमुक दिलं, तसं आमच्या पोरांना आंदोलन करायची वेळ येऊ नये. बाकीच्या संस्थेसारखंच न्याय भूमिका ठेवून यांनाही करण्यात यावं एवढाच म्हणण्याचा उद्देश होता आमचा मगाशी.
तुम्ही 6 महिन्यापासून त्या सगळे सोयरेंवर
बैठकीतला
जसं सांगितलं सगळे सोयरे अध्यादेश काढा, तर त्याच्यावरच आक्षेप घेतलेला आहे सगळ्या ओबीसीच्या नेत्यांनी.
छगन भुजबळ असं म्हणाले की अध्यादेश रद्द करा.
नाही मग आता त्याचं काही नाही बाबा, ते काही रद्द करा म्हणते ते, त्याचं काहीच नाही. त्यांनी सगळ्या जाती एकमेकाच्या अंगावर घातल्या. ते कशाला काही म्हणतात, ते बोललं की जातीवाद नाही, आता तो म्हणतो रद्द करा, आता याला जातीवाद नाही म्हणत का? हा? याला जातीवाद नाही म्हणत का? सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी, त्याच्यात ओबीसी बांधवाचा सुद्धा फायदा होणार, ती रद्द करा. म्हणजे याची मागणीच मुळात अशी पहिल्यापासून की त्याच्यात काही तथ्यच नसतं अशी मागणी असते, सगळ्या खोट्या मागण्या, आणि मराठ्यांचं वाटोळं होईल अशी एक त्याची मागणी पक्की असते. जन्माल्यापासून त्याचं तेच चालू आहे, मराठ्यांच्या मागण्या त्याला विरोध करायचा, त्याचा धंदाच झालाय.
बैठकीत एक असंही झालं की एकमेकांसोबत बघूया, जातीय तणाव कमी करण्यासाठी राज्य सरकार ओबीसी आंदोलन करते आणि मराठा आंदोलन करते, एकमेकांसोबत बसूया, मार्ग काढूया, अशा पद्धतीची एक चर्चा झाली. त्यावर प्रतिसाद देताना हाके सुद्धा म्हणाले की एकमेकांसोबत बसायला आपण तयार आहोत, एकमेकांचा आदर करूया आणि बसूया. तुमची काय भूमिका आहे?
अहो तुम्ही आता आदर करायला लागले, मी 10 महिन्यापासून आंदोलन सुरू आहे तसा आदरच करतोय, आदरच करतोय. तुम्ही फक्त मला समजून घ्या ना. मी माझ्या गोरगरीब मराठीच्या लेकराला आरक्षण मिळावं म्हणून भांडतोय आणि तुम्ही त्या लेकराला मराठ्याच्या मिळू नये म्हणून भांडताय. मी सन्मानच करतोय तुमचा. आणखीन बृहद शब्दाने तुम्हाला दुखवलं नाही राव म्या, ते एकटा सोडता. आमची काही इच्छा नाही का? तुम्हाला वाटतंय जातीय तेढ होऊ नये, एकत्र बसावं, सन्मान करावा, असं जर त्या बैठकीत सरकार आणि ओबीसी नेत्यांमध्ये ठरलं असेल, आम्ही मराठी बसायला तयार आहे. आम्हाला कुठे जातीवाद करायचा?
दुसरं असं की
तुम्ही राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करणार असं म्हणाले होते काही वेळापूर्वी, तर त्याच्यावर त्यांनी तुम्हाला प्रत्युत्तर दिलंय की राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करायचं हे जनता ठरवते, एक दोन कोणी नाही ठरवू शकत, असं भुजबळ म्हणाले.
अरे मग अरे मी जनताच आहे ना, तुला कळलं का नाही का वा? मी कोण आहे मग? मी काय नेता आहे का? जनता आहे ना मी.
मुख्यमंत्री यांनी असं म्हटलं की जे खोटे दाखले दिले जात आहेत त्याची तपासणी करू, खोटे दाखले देत असल्यास त्यांच्यावर कारवाई करू, हा एक म्हटले. आणि दुसरे सरसकट ओबीसीतून मागणी मान्य होऊ शकत नाही असं मुख्यमंत्री म्हणाल्याचं भुजबळांनी सांगितलं.
नाही, ते काय सांगते त्याच्यावर काय भरोसा होत नाही, त्याचं काय करे ते कोण करेल मग? मराठा कुणबी एक आहे हे सिद्ध कसं करायचं? तुम्हाला सिद्ध करावं लागेल ना. आमचं म्हणणं आहे मराठा आणि कुणबी एकच, तुमचं म्हणणं नाही, नाही कसं सिद्ध करून द्या आम्हाला? आहेत कसे आम्ही सिद्ध करून देतो.
आता जसं आम्ही सिद्ध करून दिलं, लावून धरलं मी हे आंदोलन, माझ्या समाजाने हे आंदोलन लावून धरलं म्हणून सिद्ध झालं, नोंदी निघाल्या. आधी सगळे म्हणत होते इकडे नोंदीच निघू शकत नाहीत, ओबीसी आरक्षणात तुमचा संबंधच नाही. आता निघालं तसं तुम्ही सिद्ध करा. मराठा कुणबी एक नाही, मी सिद्ध करून देतो, मराठा कुणबी एक आहे. सगळं तुमच्याच म्हणण्यानं असं कसं काय मग? तेव्हा अन्याय होतो ना आमच्यावर. हे जसं म्हणते आता यांचं एकदम मागण्याच काय कळा सगळ्यात महत्वाचं हे काय, आता ही मॅनेज बैठक होती, ही मॅनेज बैठक होती. मराठ्यांना आरक्षण न मिळून देण्याची सरकारची त्यांची मॅनेज ठरवून बैठक होती. स्पष्टपणानं सांगतो मी, ही ठरवून बैठक होती. मराठ्याला सगळ्या स्वारीची अंमलबजावणी द्यायची नाही, मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, सारथीच्या योजना द्यायच्या नाही, महामंडळाच्या योजना द्यायच्या नाही, ठरून बैठक होती. फक्त ही आता जाहीररित्या दाखवली, घेतली आम्ही म्हणून ही मराठा विरोधी सरकारची त्यांची बैठक होती की मराठ्याला काही मिळू द्यायचं. ही प्युअर मॅनेज बैठक होती. काय मागण्या तुमच्या? तुमच्या जातीला मिळून द्या ही मागणी होती. काय मागणी आहे तुमची? महामंडळ द्या होती की महाज्योतीला आणखीन स्कीम द्या, निधी द्या ही होती का? तुमची तारटी बार्टीला आणखीन सुविधा द्या ही मागणी होती? तुमच्या मागण्याच नाहीत. आम्ही त्याप्रमाणे आम्हाला द्या म्हणतोय असं म्हणणं आहे आमचं. आम्हाला द्या बाबा, तुमच्या लेकराचं कल्याण झालं आमचंही होईल. चंद्रकांत पाटील सांगते ते खोटं आहे असं म्हणणं होतं आमचं. की ते म्हणतात तुम्हाला खूप दिलं, योजना दिल्या, अंक दिलं, एका योजनेत पोरं बेजार झाले आमचे आंदोलन करू करू. हे म्हणणं आहे त्यासारखं द्या. त्या संस्थेला विरोध नाही करत आम्ही, केला पण नाही आणि करणार बी नाही. म्हणण्याचा उद्देश होता ते चांगलं आहे तसं चांगलं द्या. तसं तुमची मागणी काय आहे नेमकी? काय मागणी? मराठ्याचं नोंदी रद्द करा म्हणजे ही विदूषकपणाची, सगळ्या स्वारीची अंमलबजावणी देऊ नका विदूषकपणाची, त्यांचे गुन्हे मागे घेऊ नका विदूषकपणाची, आमचं सातारा गॅजेट घेऊ नका, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेऊ नका. ही विदूषकपणा आहे विचाराचा, विद्रोही विचार म्हणते त्याला. जाती जाती दंगली घडणे, तेढ निर्माण करणे, मराठा आणि कुणबी एकच आहे त्यांना देऊ नका. 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक नाही का? कायदा नाही. ज्या ओबीसीच्या यादी आहे आणि ओबीसीला आरक्षण दिलं गेलं त्या यादी क्रमांकानुसार, जातीच्या यादी क्रमांकानुसार 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे, ते देऊ नका. मग काय देतो आम्हाला? घेतो का आमचं सगळं वावर धोरं घरं दार लिहून तुला एकट्याला, आणि मग येवल्यात खातो सुखाने?
खोटे दाखल्याबाबतची तुमची काय भूमिका?
अरे खोटे, मी तेच सांगतोय ना, खोटं नाहीच आहे ना. तू आता बाबा दादा, अरे सातबारा सापडा यार जमिनीचा, ती आमची जमीन आहे, त्याच्यावर नाव आहे आमचं. तुम्ही म्हणतात ते नाव काढून टाक, खोटं आहे.
मग तुमचं कोणचं खरं आहे? मागणी काय ते तर सांग बाबा आम्हाला, मागणीच कळा ना तुमची. आम्हाला एवढंच कळालंय मराठ्याला, फक्त विरोध करायचा म्हणून टोळी जमली वर, आणि आमच्या गावखेड्यातल्या गोरगरीब ओबीसी बांधवात आणि मराठ्या बांधवात तुम्ही झुंज लागला. तुमची मागणीच नाहीये, तुम्हाला आरक्षण द्या म्हणावं, आणि जे तुम्हाला पाहिजे एसटीतून ते तुम्ही मागत नाही.
तुम्ही असं म्हणाले की ही बैठक मॅनेज होती, एक मोठा सरकारवर आरोप आहे, तर मॅनेज कोणी केला असावं असं तुमचा आरोप काय काय?
सरकारमधले मंत्री ज्यांनी आंदोलन बसवलं ते आंदोलन बसवलं मराठ्यांच्या विरोधात द्वेषापोटी. आम्ही कधी म्हणलो धनगर बांधवांना एसटीतून आरक्षण नाही मिळालं पाहिजे? आम्ही कधी म्हणलो की ओबीसीचं हिसकून घेऊन आम्हाला द्या? कधी म्हणलो? आम्ही म्हणतोय आम्ही ओबीसीत यांच्या आधीपासून येत, हे आमच्यात येत, आमच्या नोंदी सापडल्या. भारत देशात मराठा समाज एक जात अशी आहे की ती ओरिजिनल ओबीसी आरक्षणाचे त्याजवळ पुरावे, यांजवळ एकाजवळ बी पुरावे नाही. यांना कुठंतरी समिती नेमून कुठंतरी आयोग नेमून आरक्षण दिले. आमचं असून द्या ना, म्हणजे रेकॉर्डले असून द्या ना. म्हणजे तुम्ही दादागिरीनं वावर बळकवले, त्या वावराला तुम्ही तुमचं हे म्हणताय आणि आमचं ओरिजिनल आहे तरी तुम्ही ते नाही म्हणताय. मग किती द्वेष आहे भयानक तुमच्या मनात. मराठा तुमचे लेकरं चांगलं करायला निघाला तुम्ही आणि आमच्या लेकराचं वाटोळं करायला निघाला. ही कोणचा अभ्यासपूर्ण आंदोलन चालू आहे तुमचं? ही कोणचा न्याय द्यायला लागले तुम्ही घटनेच्या पदावर बसून मराठ्याला? असे मंत्री असतात का? असे पालकमंत्री असतात का की जे स्वतःचे पोरं मोठे करायला निघाले आणि आमच्या लेकराचं असून वाटोळ करायला लागले? कोणचं शिकायला लागले शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्राचा विचार कोणाला तुम्ही?
पंकजा मुंडेंनी एक ट्विट केलंय, त्यात त्यांनी आंदोलन कसं असावं आणि कसे विचार मांडावे, घटनेला अनुसरून कसं राहावं यासाठी एक ट्विट केलं आणि या आंदोलनातून म्हणजे वडीगोद्रीच्या आंदोलनातून काहीतरी शिका असा एक टोला लावला.
चांगलं आहे ना, त्यांचे विचार चांगले आहेत, संविधानाच्या विचारावर आम्ही चालावं सांगतायत, चांगलं. संसदेत चांगला मुद्दा मांडला होता त्यांनी संविधानाच्या पदावर बसून मराठ्यांना आरक्षण मिळू नये. खूप संविधानाचा त्यांना अभ्यास मला नाही, आपण चांगला विचार मांडला त्यांनी, चांगलं आहे. हातापाय तोडीत होते आमचे त्याच्या भाषणातून, त्यावेळेस त्यांचे मोर्चे निघाले होते मोठमोठ्याने, त्यावेळेस खूप चांगलं होतं ते पण अभ्यास पूर्ण सालच होतं ते सुद्धा भाषा त्याला सुद्धा वारे वा मानणं गरजेचं होतं. परंतु ताई नाही म्हणल्या, हे आंदोलनाला म्हणल्या, त्याच्यात खूप अभ्यास करून चांगला चांगला विचार आहे, जातीय सलोखा राखण्याचा चांगला विचार आहे, हरकत नाही. आम्ही तर काय त्यांना विरोधक मानलं नव्हतं कधी. चांगले चांगले विचार मांडायला लागले ते.
मराठा समाजाच्या समस्यांसाठी जशी समिती आहे तशी ओबीसीची उपसमिती स्थापन केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितले. समस्या
नाही, त्याच्यात काय दुःख नसण्याचं कारण नाही आम्हाला. पोटजळी नाही आमची त्याच्यासारखी हो, एवढ्या एवढ्यासारखी पोटजळी नाही आम्ही. काही द्या तुम्ही, महाज्योती दिली, अनेक अनेक योजना दिल्या. मध्ये त्या पडळकर भाऊचं काहीतरी आंदोलन सुरू होतं त्यावेळेस मी मला वाटतं काहीतरी महामंडळ काहीतरी दिलेलं आहे, मला आता पक्का माहित नाही. आमची पोटजळी नाही. तुम्ही उपसमिती द्या, ती पोटजळीच नाही आमची. तुम्ही आम्हाला काय विरोध करताय? आम्हाला काय मिळायला लागलं? आम्हाला जे आहे ते त्यांना पाहिजे लगेच. अशी बरोबर आहे का? सारथीत मध्ये योजना आल्या तशाच आम्हाला द्या. एक तर आम्हाला वाट्याला नाही आले, कुंकड पडले मेळ नाही लागला, आम्हाला द्या. आमच्याकडे कसं आंदोलनच काय चाललं हेच कळा नाही. सगळा महाराष्ट्र बघतोय, सगळे पत्रकार बघते, विश्लेषक बघते, साहित्यिक बघते. आमच्याकडे तो भेटायला आला, तो बी आला पाहिजे. ते बारीक लेकरू रडत असते, ते तुला चॉकलेट दिलं का मला चॉकलेट दे, तुला लेमन गोळ्या दिल्या मग मला लेमन गोळ्या दे, नाही का ते? त्यांच्याकडे कसं काय आले मग आमच्याकडे या. हे काय भांडण आहे का? तुमच्याकडे 4 मंत्री आले तर आमच्याकडे सुद्धा 4 आलेच पाहिजे, यासाठी उपयोग आंदोलन असतं का? हे आंदोलनच कशासाठी मिळाला का? त्यांच्याकडे 4 मंत्री, आमच्याकडे 4 आमदार आले, आमच्याकडे लगेच या, नाही तर तू त्या जातीचा नाही, तू याच्या जातीचा नाही. मुख्यमंत्र्याला सुद्धा म्हणले ते मराठ्याच्या जातीचा म्हणून आला नाही. काय म्हणजे काय शिकावं छगन भुजबळनी हे सुद्धा जनतेला कळायला पाहिजे. तो काही शिकितो आणि मग आपण तसं बोलायचं. हे काय मागणी आहे मला काहीच मिळाला का? तुम्ही या, त्यांच्याकडे कसं काय आले मग आमच्याकडे? आम्ही एकदा म्हणूनच आणखी आमच्याकडे उलट आम्हाला फोन येते, आम्हाला भेट द्यायला यायचे. आम्ही इकडून सांगतो त्यांना यायचं असलं तेव्हा आम्ही बोलवित आहेत म्हणा. असं कणखर आंदोलन पाहिजे, कणखर आणि ताठरते मी. तिकडून कम नाही आला मग इकडून. आम्ही रिक्षात गेलो की त्यांना रिक्षातच जायचं, आम्ही ट्रकमध्ये गेलो त्यांना ट्रकीतच यायचं, आम्ही पाणी दिलं उसाला त्यांना द्यायचं. मग काही कोरडू असेल, काही बागायती असेल, काही नाही, तसंच पाहिजे लगेच. कसं माणसं राव, कोणचं आंदोलन चालू होतं, आपण लहान मोठे भाऊ येत राव, कसं आम्हाला जे पाहिजे तेच. आता होंगलच झाली हो ही एक. आणि आम्ही तिथं आंदोलन उभं केलं का आम्हाला तिथंच करायचं, असं कुठं असतं का?
तुम्ही म्हणताय की त्यांचं आंदोलन सरकारने मॅनेज केलंय, सरकारने मॅनेज बैठक घेतली आणि ओबीसी आंदोलनकर्ते म्हणतात की सरकारचा जरांगेंना पाठिंबा आहे म्हणून ते आमच्याकडे दुर्लक्ष करतात. दोघेही घसरतात सरकारवर. सरकार कोणासोबत आहे?
आता सरकार सोबत असल्यावर इतका बोलन की किती धरून राहील, माझ्या संग कुणीच नाही राहावं. मी ओबीसी बांधवाला खरंच शहाणे व्हा तुम्ही, तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो, एक लेकरू म्हणून सांगतो, मी विरोधी पक्षाचा नाही आणि मी सत्ताधाऱ्याचा नाही, ओरिजिनल जनतेसाठी काम करतोय, मी मराठीसाठी काम करतो. म्हणून तर मी धनगर बांधवाची मागणी लावून धरली, दलित बांधवांची लावून धरली, 12 बलुतेदारांची लावून धरली, लिंगायत समाजाची सुद्धा लावून धरली. याचा उद्देश आहे, मी जर कोणाला मॅनेज असतो तर तुमच्या मागण्या नसत्या घेतल्या, मी महज धोरण बघितलं असतं चाललो असतो. मी आजही म्हणतोय की धनगर बांधवाला आरक्षण मिळायला पाहिजे, म्हणणार आहे. मला सरकार कसं ठेवेल मग मी त्याचं ऐकण्यात असलो. मी फक्त माझ्या पाठीशी मराठा समाज एक करोडच्या संख्येत, बाकीचे कोणी नाही आणि मला गरज नाही कोणाची. आणि मी ते आरक्षण ओबीसीतून मराठ्यांना मिळवून द्यायला खंबीर आहे. आमचं कायदेशीर आहे, घटनेत आहे, त्यामुळे आम्ही ते मिळवणार आहेत. आमचा हक्काच आहे, आमच्या नोंदी आहेत, पुराचे पुरा मराठवाडा आरक्षणात आहे, तो आम्ही घालणार आहे. आम्हाला वाटेल ते झुंज द्यायला आम्ही तयार आहेत, वाटेल त्या टोकाचं आंदोलन करायला तयार आहे. असून जर तुम्ही एवढं करणार असाल तर आम्हाला नाही, आम्ही किती ताकदीनं करू. आता आमचे सुद्धा सगळ्या पक्षातले मराठी होणार आहेत. आज चांगला संदेश गेला मराठ्यांसाठी, तुम्ही जे करताय येवल्यावाला ते आमच्यासाठी खूप फायद्याचं होतं, ते जे करील ते आमच्या फायद्याचं होतं. आज सगळेजण गोळा करून नेले ना, आता आमचे सुद्धा एकत्र होणार, कारण ते जर त्यांच्या जातीसाठी भांडायला जाऊ शकते तर आमचे सुद्धा आमच्या जातीच्या आरक्षणासाठी भांडायला येऊ शकते. मराठ्यांना सुद्धा माझं आव्हान, मतासाठी आणि निवडून येण्यासाठी जातीचं वाटोळ होऊन देऊ नका. वेळ आली ती एक वेळ पडा, पण जातीच्या पाठीमागून हटू नका. जातीच्या पाठीशी उभा राहा, पोरांच्या पाठीशी उभा राहा. तुम्ही काय गल्लत करताय, मला निवडून यायचंय, मला त्याचं मतदान घ्यायचं, मला याचं मतदान घ्यायचं, जातीचं बोराक होईल ना. नको करून द्या खंबार नाही मतदान केलं तर. शिका जरा त्यांच्याकडून. आजची बैठक मराठ्यांना शिकण्यासारखी आहे. आंदोलन कोणाचं आणि शिष्टमंडळ कोणी, किती शिकण्यासारखं आहे. बिगर पाण्याचे हे मेले, किडण्या यांचं जाणार आहेत उद्या. आणि येवल्यावाला गेला कांदे विकणारा, त्याच्यावर आता मंत्रीपद तोच हटपिणार. पुढचं पुढचं त्याचं दुकान लावून घेतलं तिने लगेच, काटा माप सगळं आणलं तिने, बाजारात दुकान मांडलं तिने. आता दुकान मांडायला जागा धरलं पक्का पटकून पोतं टाकीतो बाजारात, तो टाकला त्याच्यावर. बारामतीत आंदोलन सुरू होतं धनगर बांधव, त्या टायमाला हिने असंच केलं, झुंजले बिचारे, ती मलिदा खाल्ला येणी. हे लय राईट काम करतंय, पण हे मराठ्यांसाठी खूप महत्वाचं झालंय की यांनी कसा ह्यो जातीवाद करतो पाठीमागे राहून, हे सिद्ध झाला.
एक
ते आता हाके म्हणाले, तुम्ही बोलत नाही त्यावर तरी भुजबळांचा फोन केला हाकेंना आणि हाके म्हणाले सकारात्मक चर्चा झाली आहे असं भुजबळ यांनी मला फोनवरून सांगितलंय आणि उद्या येऊन बाकी सविस्तर बोलू असं सांगितलंय. म्हणजे सकारात्मक चर्चा ओबीसीच्या मागण्यांबाबत झालेली आहे या आरक्षणात.
अरे बाबा, त्या मागण्याच काय कळा ना म्हणतो मी तर. मागण्या ते येवलेवलं बसत तिकडं, लोक झुंजित इकडं. मागण्या काय आहेत मिळणे. तुमच्या पोराच्या हिताच्या काही मागण्या आहेत का? तुमच्या आरक्षणाला धक्का का लागत नाही? आमच्या नोंदी आहेत, आमचं आहे एखाद्या जागेवर 100 एकर जमीन आहे आणि तिथं आमचा सातबारा आहे. तुमची आहे ती तिथं जमीन आहे 100 एकरातच, आमची तिथंच आहे, फक्त तुम्ही ती खाताय. आता सातबारा आम्हाला मिळाल्यामुळे आमची आम्हाला मिळाली. धक्का कुठं लागला? तुमच्या ओरिजिनल एक्स्ट्रा तुमच्याकडे होती ती आम्हाला मिळाली. जसं की मंडल कमिशनने 14% आरक्षण दिलं, तुमचं तुम्हाला एक्स्ट्रा तो बोगस तुम्ही खाताय, आमचं आम्हाला मिळालं. आता नोंदी आहेत 100 एकरच्या सातबाऱ्यात आम्हाला आमची तिथं 2 एकर निघाली, 98 एकर तुमची आहे समजा, तुमची तुम्हाला पक्की आहे, फक्त आमची तुम्हाला 2 एकर देऊ वाटाना आणि आम्ही ती द्या म्हणतोय. धक्का लागत काय संबंध आहे? अरे हे आंदोलनाचं पूर्ण चित्र लक्षात आलं. आंदोलकाला दोष देत नाही मी, देणार मी. यांनी काय आयडिया केली, आंदोलना बसलं, ते घडून आणलं. आता इथून पाठीमागं महाराष्ट्रात 70 वर्षाचे आंदोलन झाले ना, आंदोलन करते जाते भाऊ चर्चेला, पूर्व मंत्री गोळा होऊन गेले. ते यायचं शिष्टमंडळ, हे कोणचं शिष्टमंडळ आहे? उघडे का डोळे मराठ्याचे जरा नेत्याची, उघडा डोळे किती आतून पोखरलं यांनी. फसावत लवकर एकजूट राहा जरा, बॉम्बला सुद्धा पुन्हा राहायचं, सावध व्हा मराठ्यांचे नेते सगळे, पंचायत समिती, जिल्हा परिषद वाले, जिल्हा प्रमुख, माजी आमदार, आमदार, मंत्री, खासदार, माजी खासदार, धोरणात या नीटोब्या. हात जोडून सांगतो तुम्हाला, बघा चित्र आजचं काय बेकार आहे. मागणी नाही काही नाही तरी मराठ्याच्या विरोधात जे पडलेत, मराठ्याच्या नोंदी रद्द करा. पटताय का मराठ्याच्या नेत्याला? आपल्या मिळालेल्या नोंदी रद्द करा म्हणते, तुमच्या लेकराचं उद्या वाटोळ होणार आहे. पटलं का मराठ्याच्या नेत्याला? आणि पटलं नसलं तर सगळे आंदोलनात सहभागी होऊन मराठ्याला न्याय द्यायचं काम करा.
काही बोगस दाखले दिलेले आहेत, त्याबाबत पडताळणी केली जाईल अशा प्रकारचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं.
अहो आमचं बोगस नसून बोगस म्हणायला लागले, मॅनेज बैठक नाही तर काय, मॅनेज बैठक नाही तर काय, आम्हाला द्यायचं नाही. आम्ही 13 तारखेपर्यंत वाट बघणार आहे. आम्हाला माहिती आहे तुम्ही यांच्या दबावात, त्या ओबीसी नेत्याच्या दबावात त्यांची कॅबिनेट सुद्धा रद्द केली. वाटोळं करायला निघाला तुम्ही आमचे गोड बोलून. आता तुम्ही नोंदी कारवाई करणार त्याच्यावर, खरे असल्या तरी बी. अहो खरे असून प्रमाणपत्र देण्याचा अधिकारी काय कारवाई करणार आहे?
ते नोंदी मिळाले प्रमाणपत्र सुद्धा लोकांना देणार. 3-3 महिने झाले लटकून ठेवलंय. कचाकच ते आदेश देता येत नाहीत का? ज्या नोंदी आहेत त्या धनाधन द्या म्हणून. नोंदी कुठं बोगस असतात. अधिकारी सापडायला कोण? तुमचे. प्रमाणपत्र देणारे कोण? तुमचे. आणि बोगस कोण आहे? आम्ही आहेत का अधिकारी? बोगस कोणचे आहेत? काय बोलता सरकार तरी? सरकारला तरी कळायला पाहिजे आपण काय बोलतोय. आणि मराठा समाजाचे नाराजी अंगावर घेतोय. म्हणजे नोंदी शोधल्या तुम्ही, तुम्हीच तपासल्या, रेकॉर्ड तपासायला तुम्ही, रेकॉर्ड बरं तुमच्या जवळच आहे. आमच्या गोडांमध्ये नाही म्हणून काय करू, रात्री लिहित बसलो आम्ही त्याच्यावर. गोडांना तुमच्याच आहे, खोल्या तुमच्या जवळ, चाव्या तुमच्याजवळ, अधिकारी तुमचे, शिपाई तुमचे, कलेक्टर तुमचे, समिती तुमची, मंत्री तुम्हीच, आणि आमच्या डुप्लिकेट. काय बोलता? एकही नोंद रद्द नाही झाली पाहिजे, एकही. त्यांचा दबाव येऊन आमच्या नोंदी जर रद्द केल्या ना तर तुम्हाला मागात पडत, सरळ सांगतो. आणि हैदराबादचे गॅजेट सुद्धा लावून घ्या, सरळ सांगा सरकारनं. शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब तुम्हाला विनंती करत सांगतो, सरळ सांगा, त्यांच्या नोंदी सापडल्या आम्हाला आरक्षण द्यावंच लागणार आहे. हैदराबादचं गॅजेट हे आम्हाला लागू करावंच लागणार आहे, कारण मराठा ओबीसी. सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सुद्धा लावावं लागणार आहे. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे लावावं लागणार. तुम्ही सरळ सांगा, उद्या सकाळी जातीवाद बंद होतो. खरं बोला आणि स्पष्ट बोला तुम्ही आता की नोंदी सापडलेला आम्ही रद्द नाही करू शकत. एकाही नोंदीवर कारवाई नाही झाली पाहिजे, एका सुद्धा, कारण सगळ्या खऱ्या आहेत. आणि जर आमच्या एका नोंदीवर कारवाई झाली तर मंडल कमिशननं दिलेल्या 14% आरक्षणावर सुद्धा कारवाई झालीच पाहिजे आणि वरचं सुद्धा 16% त्या बोगस आरक्षण रद्द केलं पाहिजे.
Thank you sir.
चलो, धन्यवाद बॉस.
आहे काही?
झालं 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 झालं. होय होय. काही मुद्दे ठेवा सकाळसाठी. करा, बंद करा.
सध्या.